नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. कालच मी तुमच्यासाठी ISM install कसा करायचा या संदर्भातला एक व्हिडिओ टाकला होता आणि त्या व्हिडिओनंतर त्या व्हिडिओसाठी नव्हता पण दुसऱ्या एका व्हिडिओसाठी मला एक कमेंट होती की नोटपॅडमध्ये जेव्हा आपण टाईप करतो, जसं मी तुम्हाला करून दाखवते, जेव्हा आपण नोटपॅडमध्ये टाईप करतो तर नोटपॅडमध्ये जसं इथे मात्रा येतो, क येतो, त्यानंतर वेलांटी येते, ह येते, तसं वर्डमध्ये येत नाही. ओके, जसं उदाहरणार्थ आता बघा, मी मात्रा प्रेस केला पण होत नाही, क केला तर होतो, त्यानंतर वेलांटी केली तर होत नाही, ह येतो. हे असं जे काही आहे तो प्रॉब्लेम विद्यार्थ्यांना येतो जेव्हा ते ISM install करतात तेव्हा. एक साधा आणि सरळ सोपा उपाय आहे, तरीसुद्धा मी तुमच्यासाठी 2-3 उपाय सांगणार आहे की जेणेकरून हा उपाय जर तुमच्या सिस्टीममध्ये जर झाला नाही तर तुम्ही वेगवेगळे उपाय जे आहेत ते तुम्ही ट्राय करू शकता. ओके, तर मग आता ह्या सोल्युशनसाठी काय करावं लागेल तुम्हाला, तर सिम्पल आहे. तुमचा जोही वर्ड आहे त्या वर्डच्या फाईल सेक्शनमध्ये तुम्हाला जायचं आहे. फाईल सेक्शनमध्ये गेल्यानंतर शेवटी यायचं आहे ऑप्शन. ऑप्शन्समध्ये गेल्यानंतर तुमच्यासमोर डाव्या हाताला इथे ऑप्शन्स येतात, जनरल, डिस्प्ले, प्रूफिंग वगैरे. तर यामध्ये तुम्हाला ॲडव्हान्समध्ये जायचं आहे. इथे ऑप्शन दिसते तुम्हाला, ह्या ॲडव्हान्स ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि ॲडव्हान्स ऑप्शनमध्ये गेल्यानंतर एडिटिंग ऑप्शनमध्ये हा जो ऑप्शन आहे या ऑप्शनमध्ये एडिटिंग ऑप्शनमध्ये इथे तुम्हाला ऑप्शन दिसेल यूज सिक्वेन्स चेकिंग आणि त्यानंतर आहे टाईप अँड रिप्लेस. हे जे दोन ऑप्शन्स आहेत जे टिक केलेले आहेत ते अनटिक करायचे आहेत तुम्हाला. हे बघा, मी टिक एकाची जरी टिक काढली तरी दुसऱ्याचीही ऑटोमॅटिकली निघून जाते. ह्या ज्या दोन्ही टिक आहेत ह्या तुम्हाला काढायचेत आणि ओके करायचे. ओके केलं आणि ओके केल्यानंतर आता बघा मी मात्रा लिहिते, क लिहिते, वेलांटी, त्यानंतर ह, इकडचं लिहायचं असेल तर श, य, स आणि काना, अशा पद्धतीने हे सगळं तुमचं टाईप होणार. ओके, तुम्ही हे करून बघा, 100% तुमच्या जे काही प्रॉब्लेम आहे त्याला सोल्युशन होईल. ओके, हे एक झालं. अजून एक सांगते तुम्हाला की जेणेकरून समजा कधी कधी होतं असं की बाबा एखाद्याच्या कम्प्युटरमध्ये जर एखाद्याच्या सिस्टीममध्ये जर झाली ती गोष्ट तर तीच दुसऱ्याच्या सिस्टीममध्ये लागू होते असं नाही आहे, कारण ऑप्शन्स जे असतात ते कधी कमी जास्त वगैरे ऑन ऑफ केलेले असतात ते. तर अजून एक आहे पर्याय की ज्यामुळे तुम्ही हे जे काही आहे ते जे काही अडथळा वर्डमध्ये ISM type करताना जो काही अडथळा आहे तो तुम्हाला येणार नाही. ओके, हे एक सोल्युशन झालं. दुसरं एक सोल्युशन असतं, इथे बघा तुम्हाला लँग्वेजेस दिसत असतील. ओके, इथे दिसतात ना तुम्हाला, इथे लँग्वेजेस तुम्हाला दिसत असेल. तर इथे कधी कधी काय असतं, मराठी लँग्वेज किंवा इंडिक मराठी, जर समजा जर तुम्ही MKCLचे ऑथराईज सेंटर्स वगैरे असणार ना, तर त्यांच्याकडे एक इंडिक लँग्वेज मराठी डाउनलोड केलेली असते. जसं माझ्याकडे सुद्धा ती लँग्वेज जी आहे ती कंपल्सरी डाउनलोड केलेली असते, कारण आम्हाला एक्झामसाठी ती लागते, मुलांची एक्झाम, जेणेकरून जर कोणी मराठीमधून जर पेपर जर देत जर असेल तर त्यांच्यासाठी लागते ती. जर ती जर इथे जर डाउनलोड जर केलेली जर असेल, किंवा तुम्ही कधी कधी काय करता, इथे ऑप्शन आहे बघा लँग्वेज रेफरन्स, हा लँग्वेज रेफरन्स जो आहे तो तुम्ही इथूनही चालू करू शकता, किंवा आपण सेटिंगमध्ये जातो, इथे मी तुम्हाला सर्च करून दाखवते. सेटिंगमध्ये जाऊन सुद्धा आपण लँग्वेजचा जो काही ऑप्शन आहे तो तुम्ही जो काही आहे तो तुम्ही चालू करू शकता. इथे तुम्हाला लँग्वेज ऑप्शन, हा टाईम अँड लँग्वेज, ओके, इथे सुद्धा जाऊन आपण काय करू शकतो, एखादी जी काही लँग्वेज आहे जर नवीन जर मला जर ॲड जर करायची जर असेल तर मग आपण आता सध्या डेट अँड टाईममध्ये आहोत. मी लँग्वेज या ऑप्शनवर क्लिक केलं. लँग्वेज या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथे बघा आता एकच दिसते. इथे तुम्हाला नवीन लँग्वेज जर ॲड जर करायची जर असेल, इथे मी सिलेक्ट केलं. सिलेक्ट केल्यानंतर इथे मी ती ॲड केली मराठी म्हणून. हे असं तुम्ही केलं असेल तर ओके, हे मी मराठी म्हणून ॲड केली. ॲड केल्यानंतर इथे ऑप्शन येतो नेक्स्ट आणि मग त्याच्यानंतर येतं इन्स्टॉल. ओके, आणि मग आता मी करत नाहीये. जर तुम्ही अशी लँग्वेज वगैरे जर ॲड जर केली जर असेल तर इथे तुम्हाला ती दिसेल. ओके, आणि मग इथे दिसल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एकतर तुम्ही सेटिंगमधून जा, सेटिंगमधून जाऊन ती लँग्वेज काय करायची तुम्हाला रिमूव्ह करायची, किंवा इथून जरी गेलात, इथे दिसेल ना ऑप्शन लँग्वेज रेफरन्सेस, तर इथून जरी तुम्ही गेलात तरीसुद्धा तुम्हाला जो काही आहे ऑप्शन ती लँग्वेज तुम्हाला काय करता येईल, रिमूव्ह करता येईल. ओके, आता इथे एकच आहे लँग्वेज म्हणून रिमूव्हचा ऑप्शन जो आहे तो डिसेबल आहे. जेव्हा तुमच्या 2-3 लँग्वेज असतील तेव्हा तुम्हाला इथे काय ऑप्शन येईल, रिमूव्ह. मग ती मराठी लँग्वेज काय करून टाका तुम्ही, रिमूव्ह करून टाका. म्हणजे तुम्ही विदाऊट एनी एरर, म्हणजे कुठलाही एरर न येता तुम्ही ISMमध्ये वर्डमध्ये टाईप करू शकता. नोटपॅडमध्ये तुमच्या मशीनमध्ये काहीही जरी असेल तरी नोटपॅडमध्ये शक्यतो प्रॉब्लेम येत नाही. जास्तच प्रॉब्लेम जर आले तर तुमच्या कशामध्ये येतील, वर्डमध्ये येतील. पहिला मी तुम्हाला पर्याय एक सांगितला, फाईलमध्ये जायचे, फाईलमध्ये गेल्यानंतर ऑप्शन्समध्ये जायचे, ऑप्शन्समध्ये गेल्यानंतर ॲडव्हान्समध्ये जायचे आणि ॲडव्हान्समध्ये गेल्यानंतर यूज सिक्वेन्स चेकिंग हा जो ऑप्शन आहे ते काय टिक करायचे, तुम्हाला अनटिक करायचे. ओके, आणि त्यानंतर मी दुसरा एक ऑप्शन तुम्हाला सांगितला पर्याय, की जेणेकरून तुम्हाला हे प्रॉब्लेम फेस करावे लागणार नाही. इथे गेल्यानंतर जर तुमची मराठी लँग्वेज जर असेल तर ती मराठी लँग्वेज तुम्हाला काय करून टाकायची, रिमूव्ह करून टाकायची. ओके, कधी कधी असंही होतं की विलांटी वगैरे जी काही आहे ती मागे पुढे होते. ओके, म्हणजे जर आपण पॅसेज वगैरे जर तुम्ही जर टाईप जर करता ते, तर त्यावेळेला तुमची जी काही विलांटी जी काही आहे ती तुमची मागे पुढे येते, ती येत नाही आहे प्रॉपर. ओके, किंवा कधी कधी असंही होतं की ते शब्द जे आहे ते गाळले जातात किंवा कट होतात, हे वर्डमध्ये प्रॉब्लेम आहे. तर त्याचंही मी तुम्हाला लगेच ह्याच व्हिडिओमध्ये सोल्युशन सांगते. अगोदर मी तुम्हाला ISM दाखवते. इथे शो हिडन आयकन्सवर तुम्ही क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला ISM दिसतं. ISM हा सध्या अनेबल आहे. या आयकनवर राईट क्लिक करायचे आणि राईट क्लिक केल्यानंतर ओपन ISMवर जायचे. ओपन ISMवर गेलो आपण. ओपन ISMवर गेल्यानंतर इथे तुम्हाला ऑप्शन दिसतो फ्लोटिंग कीबोर्ड. ओके, फ्लोटिंग कीबोर्डवर गेल्यानंतर इथे आपला जो काही font आहे तो तुम्हाला इथे font जो आहे तो दिसेल. ओके, शिफ्ट दाबून आता हे जे आहेत वरचे अक्षर जी रेड रेड कलरमध्ये दिसतात ते शिफ्ट दाबून टाईप करायचे आहेत आणि दुसरी जी आहेत जी ब्लू कलरमध्ये आहेत ते विदाऊट शिफ्ट आहेत. ओके, इथे तुम्हाला font दिसेल. आता सध्या कुठला font चालू आहे, DVOT Yogesh. Okay, आणि नंतर इथे कुठला आहे DVOT Suresh. Okay, जसं मी सुरेश चेंज केला लगेच इथे सगळं चेंज होणार. परत मी font चेंज केला DVOT Yogesh. Okay, Yogesh मी इथे चेंज केला. हे मी तुम्हाला font कशासाठी दाखवते की जर समजा तुमच्या वर्डमध्ये जर अशा शब्द जर गाळले जात असतील, ओके, तर मग त्याच्यासाठी तुम्हाला ह्या गोष्टी माहिती असणार, कारण हे जे काही आहे ते आपण डिफॉल्ट करणार आहोत font. याला मी सिलेक्ट केलं, याला मी मिनिमाइज केलं. मग font डिफॉल्ट कसा करायचा, इथे दिसतंय तुम्हाला. हां, या पॉईंटवर तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर इथे ऑप्शन आहे बघा सेट ॲज अ डिफॉल्ट, म्हणजे आपण जो आता font आहे पुढचा जो काही मला हवा आहे की जेणेकरून ह्या वर्डमध्ये गडबड नको व्हायला, तो font मी काय करणार आहे, डिफॉल्ट करणार आहे. मग मी इथे जाणार font या सेक्शनमध्ये आणि मी DVOT हा जो योगेश जो आहे तो मी सिलेक्ट करणार. जर तुम्हाला DVOT Suresh जर हवा जर असेल तर तुम्ही काय करू शकता, सुरेश जो आहे तो तुम्ही सिलेक्ट करू शकता. ओके, मी खाली आलेली आहे भरपूर, हळूहळू चेक करते. जर समजा जर मी आता जर टाईप जर करते इथे तर ते मराठीमधूनच येणार आहे, म्हणून मी टाईप करत नाहीये, सर्च करण्याचा मी प्रयत्न करते. ओके, पुन्हा मी रिटर्न वर जाते, थोडासा वेळ घेईल. जर तुम्हाला सर्च करायचं जर असेल तर तुम्ही ISM जो आहे तो तुम्ही बंद करून पण सर्च करू शकता. ओके, मी तर बंद नाही करत आहे, मी असं नॉर्मलीच फक्त क्लिक क्लिक करून जे आहे ते मी सर्च करते. डीच्या लाईनमध्ये DVOT Suresh किंवा DVOT Yogesh. Okay, तर मला योगेश हवा आहे, भरपूर आहे त्याच्यामध्ये, पण त्यामधून तुम्हाला जो हवा आहे तोच तुम्हाला काय करायचा आहे, सिलेक्ट करायचं आहे. ओके, एकदा इथे वर सिलेक्ट केला ना इथे की इथे लवकर भेटून जातो तो. ओके, तर मी सिलेक्ट केला DVOT Suresh आणि त्याची साईज तुम्हाला किती पाहिजे फॉन्टची ती तुम्ही साईज घेऊ शकता. आणि मग त्याच्यानंतर पुन्हा इथे बघा, इथे डायरेक्टली आलेला आहे DVOT Yogesh. Okay, हा आलेला आहे. जर तुम्हाला सॉरी योगेश हवा होता मला, मी इथे सुरेश घेतलेला आहे, DVOT Yogesh. Okay, पुन्हा एकदा मी सर्च करते. हे झालं. आणि मग काय करायचं तुम्हाला, इथे दिसतंय ना सेट ॲज अ डिफॉल्ट. हां, आणि इथे तुम्हाला डायलॉग बॉक्स येणार की तुम्हाला दिस डॉक्युमेंट ओनली, फक्त या डॉक्युमेंटसाठी हवं आहे का, की all document based on the normal .dotm templates, म्हणजे जे पण काही तुम्ही डॉक्युमेंट्स ओपन करणार त्यांच्यासाठी हवं आहे का. तर मला फक्त ह्याच डॉक्युमेंटसाठी हवं आहे का, तर इंग्लिशमधून जर टाईप जर करायचं जर असेल तर मग मला पुन्हा त्याच्यासाठी font चेंज करावा लागेल. मला फक्त इथेच आता सध्या पॅसेजेस टाईप करायचे, जसं तुम्हाला योग्य वाटेल तसं. जर तुम्हाला फक्त ठराविकच डॉक्युमेंटसाठी हवं असेल तर काय करायचं, दिस डॉक्युमेंट ओनली करायचं. आणि जर तुम्हाला तुमच्या ऑल डॉक्युमेंटसाठी हवं असेल तर ऑल डॉक्युमेंट करायचं. ओके करायचं आहे की तुमचा हा जो font आहे तो काय होऊन जाणार, तुमचा डिफॉल्ट होऊन जाणार. आणि मग नंतर तुम्हाला हे बघा विलांटीला वगैरे काहीही तुम्हाला जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते तुम्हाला प्रॉब्लेम्स जे आहेत ते तुमचे येणार नाही. ओके, करून बघा. आणि जर काहीही जरी प्रॉब्लेम जरी असेल या रिलेटेड तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुमच्या कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि व्हिडिओ जर आवडला जर असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.